नमस्कार मित्रांनो, लाडक्या बहिणींना राज्य सरकार देणार मोबाईल गिफ्ट. खरंच हे मोबाईल गिफ्ट मिळणार आहे का? यामागचं नेमकं काय सत्य आहे? भरपूर अशा यूट्यूब चॅनलच्या माध्यमातून तुम्ही व्हिडिओ पाहिला असेल की सरकार आता मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेमध्ये ज्या महिला पात्र आहेत अशा बहिणींना मोबाईल गिफ्ट निवडणुकीच्या पूर्वी देणार आहे अशी माहिती येत आहे. खरंच यामागचं काय सत्य आहे? खरंच मोबाईल मिळणार आहे का? याबद्दलची पूर्ण माहिती आपण या व्हिडिओच्या माध्यमातून समजून घेणार आहोत. त्यासाठी नक्की व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. तत्पूर्वी चॅनलवरती पहिल्यांदाच आला असाल तर चॅनलला सबस्क्राईब करून बेल नोटिफिकेशनला क्लिक करा. चला तर मग व्हिडिओ सुरू करूया. मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजना ही राज्य सरकारच्या माध्यमातून दोन हजार चोवीसमध्ये सुरू करण्यात आली. ही योजना राज्यामध्ये सध्या प्रभावीपणे राबवली जात आहे आणि या योजनेचे पैसेसुद्धा भरपूर अशा महिला भगिनींच्या खात्यावरती जमासुद्धा करण्यात आलेले आहेत. कोणत्या महिलांच्या खात्यावरती एक हजार पाचशे रुपये, कोणत्या महिलांच्या खात्यावरती तीन हजार रुपये, कोणत्या महिलांच्या खात्यावरती चार हजार पाचशे रुपये, कोणत्या महिलांच्या खात्यावरती सात हजार पाचशे रुपये. आता यामध्ये ज्या पद्धतीने अर्ज केलेले आहेत अशा पद्धतीने हे पैसे आलेले आहेत. ज्यांचे ज्यांचे अर्ज मंजूर झालेले आहेत, ज्यांना आतापर्यंत साडेसात हजारपेक्षा कमी पैसे मिळालेले आहेत अशा बहिणींना सुद्धा जे काही उर्वरित रक्कम राहिलेली आहे, जे काही हप्ते तुमचे राहिलेले आहेत ते हप्ते सुद्धा दहा ऑक्टोबरपर्यंत दिले जाणार आहे अशी माहिती राज्याचे उपमुख्यमंत्री अजितदादा पवार यांनी परळी येथे बोलत असताना माहिती देण्यात आली होती त्यांच्या माध्यमातून. आणि भरपूर अशा भगिनींच्या खात्यावरती तीन हजार रुपये ऑक्टोबर महिन्याचा एक हप्ता आणि नोव्हेंबर महिन्याचा एक हप्ता म्हणजे ॲडव्हान्समध्ये भाऊबीज ओवाळणी म्हणून दिलं गेलं आहे. भरपूर अशा भगिनींच्या खात्यावरती हे तीन हजार रुपये जमा झाले नाहीत. ज्या ज्या भगिनींच्या खात्यावरती हे पैसे जमा झाले नाहीत यांच्या खात्यावरती सुद्धा लवकरच हे पैसे जमा होणार आहेत. आता आपण समजून घेऊया खरंच मोबाईल गिफ्ट लाडक्या बहिणींना मिळणार आहे का, याबद्दलची माहिती समजून घेऊया. यामागचा नेमकं काय सत्य आहे याबद्दलची पूर्ण अचूक माहिती व्यवस्थित पाहून घ्या. कोणत्या महिलांना या मोबाईलचा लाभ मिळणार आहे हे सुद्धा समजून घेणं आवश्यक आहे. मित्रांनो, उद्योगमंत्री उदय सावंत यांच्या माध्यमातून जी माहिती देण्यात आली आहे ती माहिती म्हणजे अशी, जे लाभार्थी महिला अंगणवाडी सेविका असतील किंवा आशा सेविका असेल, गटप्रवर्तक असतील, यांचा जो काही वार्डनुसार किंवा ज्या ठिकाणी अंगणवाडी आहे त्या अंगणवाडीचा डाटा कलेक्ट करण्यासाठी आणि आशा स्वयंसेविकांना त्यांच्या वार्डामधील जे काही माहिती त्यांच्याकडून घेतली जाते त्यांच्या रजिस्टरवरती नोंद न करता मोबाईलमध्ये त्यांचं काही एका ॲपच्या माध्यमातून हे सर्व माहिती ॲड करण्यात यावी यासाठी राज्य सरकारच्या माध्यमातून हा जी आर सुद्धा घेण्यात आला.
भरपूर दिवसाखाली, जवळपास दोन ते तीन वर्षाखाली, आणि या संदर्भात माहितीसुद्धा देण्यात आली होती की जे आशा सेवी स्वयंसेविका असतील किंवा अंगणवाडी सेविका असतील यांना मोबाईल दिलं जाणार आहे, परंतु आत्तापर्यंत त्यांना मोबाईल अद्यापही देण्यात आलेला नाही आहे. जर उदय सामंत यांच्या माध्यमातून जी माहिती सांगण्यात आलेली आहे उद्योगमंत्री की त्यांच्या जिल्ह्यापुरतं जे काही गिफ्ट आहे त्या महिलांना दिलं जाणार आहे. आशा सेविका आणि अंगणवाडी सेविका यांना मोबाईल दिलं जाणार आहे. हा जो मोबाईल आहे नेमकं कशासाठी दिला जाणार आहे याबद्दलची माहिती आपण आता समजून घेतली, परंतु राज्य सरकारच्या माध्यमातून अधिकृत अशी घोषणा सर्व महिलांना दिली जाणार आहे असं अजून सांगण्यात आलेलं नाही आहे. लाडकी बहीणचे पैसे आता सध्या दिले जात आहेत, हेच खूप मोठं भाग्य आहे, कारण खूप मोठ्या प्रमाणामध्ये राज्य सरकारवर बोजासुद्धा पडत आहे शेहेचाळीस हजार कोटीचा प्रतिवर्षासाठी. तर मोबाईल गिफ्ट देण्याचा हा जो काही पर्सनल जी काही माहिती आहे उदय सामंत उद्योगमंत्री फक्त त्यांच्या जिल्ह्यापुरती ही माहिती देण्यात आली आहे. सध्या आता विधानसभेचे निवडणुका समोर आलेले आहेत, परत एकदा आमदार होण्यासाठी शक्यतो त्यांच्याकडून गिफ्ट सुद्धा देऊ शकतात, कारण प्रत्येक जिल्ह्यावाईज किंवा प्रत्येक तालुकावाईज ज्यांचे ज्यांचे आमदार असतील त्यांच्या त्यांच्या निधीमधून ते देऊ शकतात, परंतु राज्य सरकारच्या माध्यमातून अधिकृत या संदर्भात कोणताही मंत्रिमंडळ निर्णय आलेला नाही किंवा राज्य सरकारच्या माध्यमातून यासाठी जी आर सुद्धा आलेला नाही आहे. कोणत्याही अफवाला बळी पडू नका. जर एखाद्या व्हॉट्सअपवरती जर तुम्हाला मेसेज येत असेल तर या ठिकाणी लाडक्या बहीणचे अर्ज सुरू झाले आहेत, या ठिकाणी अर्ज करा. जे काही तुमचं डाटा आहे त्या ठिकाणी घेतलं जातं आणि फ्रॉड सुद्धा खूप मोठ्या प्रमाणामध्ये होत असतं. मित्रांनो, त्यासाठी काळजी द्या, कारण अजिबात सुद्धा अजून राज्य सरकारच्या माध्यमातून यासाठी घोषणा करण्यात आली नाही. फक्त एक सांगण्यात आलेलं आहे राज्य सरकारच्या माध्यमातून, ज्या बहिणी लाडकी बहीण योजनेमध्ये अर्ज केलेले आहेत, ज्यांचे अर्ज पात्र आहेत, ज्यांनी लाभ घेत आहेत, अशा बहिणींना जर त्यांचं सरकार आलं तर यामध्ये रक्कम वाढू असं सांगण्यात आलेलं आहे, परंतु मंत्रिमंडळ निर्णय झाला नाही किंवा यासाठी काही जी आर अजून आलेलं नाही. अतिशय महत्त्वपूर्ण ही माहिती आहे. आता पी एम किसानसाठी सुद्धा भरपूर अशा प्रत्येक व्हॉट्सअप ग्रुपवरती एक ए पी के असा एक ॲप इन्स्टॉल करण्यासाठी येत आहे, त्यावरती क्लिक करू नका. असे कोणतेही ॲप तुमच्या मोबाईलमध्ये डायरेक्ट व्हॉट्सअपच्या माध्यमातून डाउनलोड करू नका. जर तुम्हाला ॲप डाउनलोड करायचं असेल तर प्ले स्टोअरवरून तुम्ही करू शकता, परंतु इतर कोणत्याही ठिकाणी जर तुमच्या ग्रुपवरती असेल, व्हॉट्सअप ग्रुपवरती मेसेज येत असेल तर तुम्ही इथं डाउनलोड करू नका, अन्यथा तुमच्या मोबाईलचा पूर्ण डाटा त्या जो काही फ्रॉड व्यक्ती आहे समोरचा त्या ठिकाणी जाईल आणि तुमचे पूर्ण अकाउंटसुद्धा खाली होऊ शकतात. भरपूर असे प्रकरण समोर आलेले आहेत. मोबाईल राज्य सरकारच्या माध्यमातून गिफ्ट दिलं जाणार नाही, कोणत्याही ठिकाणी अजून अर्जसुद्धा सुरू झाले नाही. ही जी योजना आहे ही फक्त राज्य सरकारच्या माध्यमातून देण्यात आलेली नाही, फक्त उदय सावंत त्यांच्या जिल्ह्यापुरती जे उद्योगमंत्री आहेत, फक्त अंगणवाडी सेविका आणि आशा सेविका यांना दिलं जाणार आहे अशी माहिती फक्त देण्यात आली आहे. जवळपास दोन हजार चाळीस किंवा दोन हजार चारशेच्या आसपास अशा महिलांना हे जे काही मोबाईल आहे ते गिफ्ट मिळणार आहे निवडणुकीच्या पूर्वी. देतं की नाही देतं हे त्यांच्यावरून अवलंबून आहे, परंतु लाडक्या बहिणींना अजून काही घोषणा झाली नाही. अफवाला बळी पडू नका, विनाकारण कोणत्याही ठिकाणी अर्ज करू नका, कोणालाही विचारपूस करू नका. जर माझ्यासारखे यूट्यूबवरनं व्हिडिओ बनवत असतील तर विचार करून आपण व्हिडिओ बनवला पाहिजे, कारण भरपूर अशा महिला या ठिकाणी फुकट मिळतंय म्हणून कोणत्याही ठिकाणी अर्ज करताय आणि कोणताही व्यक्ती त्यांच्याकडून पैसे म्हणजे उकलून घेत असतो. त्यासाठी एकतर योग्य माहिती परफेक्ट आपण घेतली पाहिजे, जी अचूक माहिती आपल्या व्ह्युअरना आपण दिलं पाहिजे याबद्दलची माहिती समजून घ्या. सर्वप्रथम आपण व्हिडिओ कशासाठी बनवत आहात, कोणते लाभार्थी आपल्याकडे जुळून आहेत हे समजून घ्या, त्यानंतर आपण योग्यरित्या व्हिडिओ बनवला पाहिजे असं माझं वैयक्तिक माझ्या सर्व यूट्यूब फॅमिलीला सांगणं आहे. योग्य माहिती आपण देऊया. आपण खरंच पैसा कमवतोय, खरी गोष्ट आहे, परंतु ते पैसा कमवत असताना अचूक माहिती माझ्या लाभार्थ्यापर्यंत गेली पाहिजे याची काळजी मात्र नक्की आपण सर्वांनी घेतली पाहिजे. मित्रांनो, तुम्हाला जर हा व्हिडिओ आवडला असेल तर नक्की या व्हिडिओला लाईक करा आणि सबस्क्राईब तुम्ही जर चॅनलला केला नसेल तर सबस्क्राईब करून ठेवा, कारण अशाच पद्धतींचे उपयुक्त आणि अचूक व्हिडिओ आपल्या चॅनलवरती वारंवार मिळत जाणार आहेत, इथून पुढे भविष्यामध्ये सुद्धा मिळणार आहेत. धन्यवाद. पुन्हा भेटूया नवीन व्हिडिओमध्ये नवीन माहितीसह. तोपर्यंत जय हिंद, जय महाराष्ट्र.